अहो नवरोबा, जगातील सर्वात मोठा गुरु कोण ते सांगा बरं मला.
तर बायको, तुला सांगतो जगातील सर्वात सर्वश्रेष्ठ महान गुरु कोण.
कोण?
आता दुसऱ्यांचं तर काय मला माहित नाही, बरोबर का?
बर, तुमचा तर सांगा.
ते मी माझा स्वतःचा सांगतो, सर्वात महान गुरु बायको आहे.
बर, ते कसं काय?
ती कशामुळे सांगतो मित्रांनो तुम्हाला, बायको बरं का, जेव्हापासनं आमचं लग्न झालंय, म्हणजे जेव्हापासनं हे बाशिंग बांधलं होतं का त्या टायमिंगपासनं बायको घरी आल्यापासनं मला काय म्हणायची, सकाळी उठलं बघा ते शेजारी, दुसऱ्या दिवशी उठलं बघा ते शेजारी, तिसऱ्या दिवशी उठलं बघा ते बाया.
काय म्हणायचे? हा हा
लग्न झाल्यापासनं मला त्या ह्या बायकोनं बरं का त्या शेजारणीचं यायला लावलं. कळलं का? त्या शेजारीन बघा कसली सुंदर साडी नेसती, कसली साडी आणते ती.
मग हो ना, मग मला आणायला काय येते तुम्हाला?
मग तेव्हापासनं तर मी पागल झालो ना त्या साड्याच्या नादात. तर
मग मी काय म्हणलं तुम्हाला साडी घालून नाचा म्हणून?
मग ह्याच्यामुळं म्हणतो मित्रांनो, मी शेजारणीला बघितल्यावर काय झालं, जरा भारी वाटायचं. त्याच्यामुळं मी बायकोनं मला चांगली सवय लावली, बरोबर का? शेजारीन कशी साड्या आणते नवीन नवीन, तसं मी पण बायकोला साड्या आणून द्यायचं चांगली सवय लावून घेतली, कळलं का?
हम्म.
हां, त्याच्यामुळे मी सर्वश्रेष्ठ महान गुरु बायकोला मानतो, कळालं का मित्रांनो?
आणि प्रत्येक चांगल्या कामाच्या मागे ना माझा हात असतो यांच्या पाठीमागे.
खरं आहे बघा मित्रांनो, ते पण आता पण बघा तुम्ही, तिचाच हात आहे.
म्हणून तर आम्ही इथपर्यंत चालत आलो.
आणि तुम्ही बघत बस नका नुसतं, चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
करा बरं लवकर पटापटा, मग आम्ही छान छान व्हिडिओ बनवतो. पटकन करा आधी.